आज आपण एकादशीची थाळी बघणार आहोत. तर त्यामध्ये वरीचा भात, शेंगदाण्याची उसळ आणि शेंगदाणा खोबऱ्याची आमटी असं असतं. त्याचबरोबर तुम्ही पापड, वेफर वगैरे देखील ह्याच्यासोबत खाऊ शकता उपासाचे. तर आपण सगळ्यात पहिला शेंगदाण्याची उसळ करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये थोडं तेल घातलेलं आहे, त्यामध्ये जिरे घातलेत आणि त्याचबरोबर बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. ते आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. मी शेंगदाणे कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत. शेंगदाण्यासोबतच मी बटाट्याचे साल काढून बटाटे देखील शेंगदाण्यासोबत मी कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत. शेंगदाणे मी भिजवलेले वगैरे नव्हते, डायरेक्ट मी कच्चे शेंगदाणे कुकरमध्ये थोडं पाणी घालून आणि बटाटेचे साल काढून बटाटे त्याच्यामध्ये घातले आणि ते उकडून घेतलेले आहेत. तर त्यासाठी मी एक तीन शिटा दिल्या कुकरला आणि एक दहा मिनिटांसाठी गॅस बारीक करून ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये मी उकडलेला बटाटा आणि उकडलेले शेंगदाणे घातलेले आहे. त्याचबरोबर ओल्या नारळाचा मी इथं किस घातलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला ह्याला छान वाफ आणून द्यायची आहे. बस, आपली भाजी तयार झाली. ह्याच्यामध्ये जादा काही घालायची गरज नाही, उपासाचे असल्यामुळे सगळे उपासाचे घटक ह्याच्यात आपण घातलेले आहेत. आता मी इथं वरीचा भात करत आहे. तर त्यामध्ये मी इथं थोडं तूप टाकलेलं आहे आणि त्याच्याचबरोबर इथं थोडे जिरे टाकलेत. वरीचा तांदूळ छान मी धुवून निथळत ठेवला होता. निथळलेला तांदूळ आपल्याला छान तुपावर परतून घ्यायचा आहे. तो छान परतला गेला की आपल्याला तांदळाच्या डबल असं पाणी घालायचं आहे. तर मी इथं तीन लोकांसाठी दोन वाटी तांदूळ घेतला होता आणि त्याचबरोबर चार वाटी मी पाणी घातलेलं आहे. पाणी मी थंडच घातलेलं आहे, गरम घालायची काही एक गरज नाही आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि एक चमचा मी वरून तूप घातलेला आहे. ते यासाठी की भात छान मऊ होतो आणि सुट्टा सुट्टा होतो. त्याचबरोबर ह्याला मी झाकण लावून उकडून घेत आहे. तर त्याला देखील मी एक दोन तीन शिटा दिलेल्या आहेत आणि मग आपला भात तयार. आता आपल्याला आमटीसाठी वाटण करायचं आहे. तर त्यासाठी मी इथं ओलं खोबरं, भाजके शेंगदाणे, हिरवे मिरची आणि कोथिंबीर मिक्सरला छान वाटून पेस्ट करून घेतलेली आहे. तर एका कढईमध्ये तेल तापवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडे जिरे टाकायचे आहे आणि एक उकडलेला बटाटा मी बारीक चॉप करून घेतलेला आहे, तो थोडा तेलावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. बटाटा चांगला परतला गेला की मग त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण वाटण केलेलं आहे मिक्सरला ते आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि वाटण एकदम फाईन पेस्ट त्याची बनवायची आहे.
त्याचबरोबर आपल्याला लागेल तसं पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून छान उकळी आणून द्यायची आहे की आपली आमटी तयार आहे. वरीचा भात देखील आपला तयार झालेला आहे आणि त्याचबरोबर आपले उसळ देखील तयार झालेला आहे. मी असं जरा मोडून त्याला मोकळा करून घेत आहे. बऱ्याच उपासांना आपण वरीचा भात नाही खात. एकादशीसारख्या उपासांना किंवा मंगळवारचा वगैरे देवीचा उपास असतो तेव्हा आपण असा वरीचा भात वगैरे बनवतो. पण शेंगदाण्याची आमटी आणि शेंगदाण्याची उसळ ही केव्हाही तुम्ही बनवू शकता, कारण त्याच्यामध्ये आपण दुसरं असं काहीच घातलेलं नाही आहे. त्यामुळे ही दोन रेसिपी तुम्ही नेहमी उपासाला बनवू शकता. त्यामुळं ह्या पद्धतीनं नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल उपासाची थाळी. आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली थाळी.